नमस्कार, Ar.tWorld या माझ्या कलेच्या विश्वात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लग्न रुखवतातील महत्त्वाचे आर्टिकल, ते म्हणजे सप्तपदी. सर्वप्रथम माउंट बोर्डचे किंवा पुठ्ठ्याचे 5 इंच बाय 7 इंच आकाराचे आयताकृती तुकडे कापून घेऊया. हे असे 5 बाय 7 इंचाचे 7 आयताकृती तुकडे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. 7 माउंट बोर्डच्या तुकड्यांसोबतच 7 रंगीत कागदांचेही तुकडे आपल्याला कापून घ्यायचे आहेत, ज्यामध्ये 3 एका रंगाचे आणि 4 दुसऱ्या रंगाचे तुकडे असतील. आता कापलेल्या कागदाच्या रंगीत तुकड्यांवर आपण सप्तपदीचे श्लोक लिहूया. येथे मी संस्कृतमधील सप्तपदीचे श्लोक घेतले आहेत व त्याचे मराठी आणि इंग्रजी शब्दांकन मी स्वतः केले आहे. सप्तपदीचे हे सुलेखन माझा भाऊ अखिलेश पांचाळ, फॉन्ट आर्टिस्ट अखिलेश याने केले आहे. त्याच्या यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. जर कोणी कॅलिग्राफी शिकू इच्छित असेल तर त्यांनी त्याचे चॅनल नक्की व्हिजिट करा. तिथे ट्युटोरियल्सचे व्हिडिओज आहेत. ही सप्तपदी पूर्णपणे हस्तलिखित आहे. आता तुम्ही म्हणाल, जर बाजारात अगदी रेडीमेड सप्तपदीचा चार्ट मिळतो तर मग एवढे कष्ट कशाला घ्यायचे? तर त्याचे कारण असे की माझ्या लग्नाच्या रुखवतातील सप्तपदी बनवताना मी हे सप्तपदीच्या श्लोकांचे शब्दांकन केले होते. त्यावेळेस आम्ही दोघांनी मिळून विचारपूर्वक काही गोष्टी ठरवल्या होत्या आणि त्या सप्तपदीतून उतरवण्याचा मी प्रयत्न केला आहे. लग्नबंधनात नव्या नात्यात प्रवेश करत असताना जी 7 पावलं दोघांनी मिळून चालायची असतात, त्या प्रत्येक पावलाबरोबर घ्यावयाची शपथ मी या सप्तपदीतून उलगडण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणूनच ही सप्तपदी माझ्यासाठी खूप खास आहे.
माझ्या लग्नातील संपूर्ण रुखवतही मी आणि माझ्या कुटुंबियांनी हाताने बनवला होता आणि त्याचा एक वेगळा व्हिडिओही मी आधी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसल्यास नक्की बघा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे. आणि मी लग्न रुखवतांच्या ऑर्डर्सही घेते. जर कुणाला रुखवताची ऑर्डर्स द्यायची असतील तर त्यांनी माझ्या इंस्टाग्राम पेजवरून मला नक्की कॉन्टॅक्ट करा. माझे कॉन्टॅक्ट डिटेल्सही मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे. अशा प्रकारे आता आपले सप्तपदीचे सातही श्लोक 7 कागदांवर लिहून झाले आहेत. आधी आपण पुठ्ठ्याचे जे 7 तुकडे कापून घेतले होते त्यावर आता हे 7 रंगीत कागद चिटकवून घेऊयात. एका लाल रंगाच्या टिंटेड कागदावर 2 इंच बाय 4 इंच आकाराचा आयत काढून घेऊया. आयतामध्ये मावेल इतके आकाराचे पावलाचे चित्र आपण काढून घेऊया. आता पाऊल आखलेल्या कागदाला आपण अशा रीतीने फोल्ड करू जेणेकरून आपल्याला पाऊल कापण्याची प्रोसेस पुन्हा पुन्हा करावी लागणार नाही. आणि पावलांच्या चित्रावरून एकदाच कात्री फिरवली की एकाच वेळेला आपल्याला 7 पावलांचे आकाराचे ठसे मिळून जातील. मगाशी आपण जेव्हा कागदावर सप्तपदीचे सुलेखन केले होते तेव्हा आपण प्रत्येक कागदाच्या एका बाजूला 2 इंचाची मार्जिन सोडली होती, ती ही पावले चिटकवण्यासाठीच. आता त्या सोडलेल्या जागेवर आपण ही कापलेली सप्तपदीची पावले चिटकवून घ्यायची आहेत. एक पाऊल डाव्या बाजूला तर एक पाऊल उजव्या बाजूला येईल अशा रीतीने आपल्याला ही सप्तपदी लिहावयाची आहे व पावले चिटकवायची आहेत.
पहिले आपण कायम उजवे पाऊल टाकतो, त्यामुळे पहिले उजवे पाऊल तर दुसरे डावे पाऊल अशा क्रमाने ही पावले आपण रचून घ्यावीत. आता मी इथे दाखविल्याप्रमाणे पेन्सिलीने आपण खुणा करून घेऊयात आणि एक्स्ट्राचा जो पुठ्ठ्याचा भाग आहे तो कात्रीच्या साहाय्याने कापून घेऊयात, जेणेकरून पावलाचा आकार छानपैकी दिसून येईल. याच पद्धतीने आपण सातही पावलांचे आकार अधोरेखित करून घेऊयात. आता या सप्तपदीचे डेकोरेशन करण्यासाठी आपण गोल्डन लेसचा वापर करणार आहोत. ही माझ्या चॉईसने मी गोल्डन लेस घेतली आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इतरही कुठल्याही रंगाची रिबीन वापरू शकता. सप्तपदीच्या उरलेल्या तीनही बाजूंनी ही गोल्डन लेस आपण चिटकवून घेऊया. लेस चिटकवण्यासाठी आपण फॅब्रिक ग्लूचा वापर करीत आहोत. हा फॅब्रिक ग्लू सुकल्यानंतर ट्रान्सपरंट होतो व त्याचे डाग मागे राहत नाहीत. अशा प्रकारे गोल्डन लेसने डेकोरेशन करून आपली सप्तपदी रेडी आहे. ओम ईश एकपदी भव. नात्याशी प्रामाणिक राहत एकमेकांवरचा विश्वास कायम जपण्याची शपथ घेत नव्या नात्याचे पहिले पाऊल जोडीने टाकूया. ओम ऊर्ज द्विपदी भव. परस्परांच्या आवडीनिवडी, आचार विचार आणि भावनांचा आदर करत आनंदी आणि चैतन्यमय जीवनाच्या दिशेने दुसरे पाऊल सोबतीने चालूया. ओम रायस्पोषाय त्रिपदी भव. पती पत्नीच्या पवित्र नात्यात बद्ध झाल्यावर कर्तव्यदक्ष होऊन सर्व जबाबदाऱ्या एकत्रितपणे समानतेने वाहत परिपूर्ण आयुष्य जगूया. ओम मयोभवाय चतुष्पदी भव. समंजसपणे एकमेकांना समजून घेत प्रसंगी सहनशील राहत एकमेकांच्या सहवासात फुलूया, बहरूया, समरसून जगूया व परस्परांना पूर्णत्व देऊया. ओम प्रजाभ्यः पज्वपदी भव. वडीलधाऱ्यांचा मान ठेवूया, आपल्या पालकांची उत्तम प्रकारे काळजी घेऊया आणि आपणही चांगले पालक होण्यासाठी प्रयत्नशील राहूया. ओम ऋतुभ्यः षटपदी भव. आयुष्याच्या प्रवासातील सर्व ऋतूंचे रंग सोबतीने लुटूया. सर्व सुखदुःखात, चढ उताराच्या प्रसंगात एकमेकांचा हात घट्ट धरून ठेवत एकमेकांची साथ न सोडता सदैव जोडीने मार्गक्रमण करूया व यशस्वी सुखी समाधानी जीवनाचा सोहळा अनुभवूया. ओम सर्वे सप्तपदी भव. घनिष्ठ मैत्री हा आपल्या नात्याचा भक्कम पाया आहे याची जाणीव कायम ठेवत नेहमीच सच्चे मित्र म्हणून एकमेकांची साथ निभावूया व एकमेकांवरील प्रेमाचा निर्मळ झरा सदैव खळाळत ठेवूया.
तर ही आहे स्वरचित हस्तलिखित अशी सप्तपदी. तुम्हालाही आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. यंदा कर्तव्य असणाऱ्यांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि कलेवर प्रेम करत रहा. धन्यवाद.